राग. मित्रांनो, राग येणं ही खूप स्वाभाविक गोष्ट आहे, कारण राग ही एक नैसर्गिक भावना आहे. जसं हसणं, रडणं व्यक्त होणं खूप गरजेचं असतं, तसंच रागही व्यक्त करणं गरजेचं आहे. राग येणं आपण पूर्णपणे टाळू शकत नाही, पण तो योग्य पद्धतीने व्यक्त करणं आणि नियंत्रणात ठेवणं यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. राग का येतो? एखादी गोष्ट मनासारखी नाही झाली की पटकन राग येतो. आपल्यावर कोणी अन्याय केला, अपमान केला, अनादर केला की राग येतो. बऱ्याच वेळा मानसिक ताणतणावामुळेही राग येतो. बऱ्याच वेळा आपण बघतो, वृद्ध व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवर लगेचच रागवतात, कारण शारीरिकदृष्ट्या थकल्यामुळे व मानसिक ताणतणाव सहन करण्याची शक्ती कमी झाल्यामुळे वृद्ध व्यक्ती लवकर चिडतात. झोप पुरेशी नाही झाली तरी चिडचिड होते, पटकन राग येतो. हार्मोनल इम्बॅलन्स यामुळेही राग पटकन येतो. ज्या लोकांच्या आपण जास्त संपर्कात येतो, जर ती रागराग करणारी असतील तर त्याचा परिणाम होऊन आपणही रागराग करायला लागतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे घरातील लहान मुले. ज्या घरात सतत भांडणे होतात ती मुले लहानपणापासूनच रागीट स्वभावाची असतात. न्यूनगंड, स्वतःबद्दल कमीपणाची भावना, असुरक्षितता यांसारखे अजून बरीच कारणे आहेत ज्यामुळे राग येतो. रागावर कसे नियंत्रण ठेवू शकतो? राग आल्यावर लगेचच प्रतिक्रिया देऊ नका. राग आल्यावर काहीही बोलणे, कृती करणे टाळा. त्याऐवजी काही सेकंद थांबा, खोल श्वास घ्या आणि परिस्थितीचा विचार करा. दहा सेकंदाची पद्धत वापरा. राग आल्यावर दहापर्यंत मोजा. यामुळे तुमचा मेंदू शांत होतो आणि विचारपूर्वक निर्णय घेतो. दीर्घ श्वसन किंवा ध्यानधारणा केल्यास मन शांत होते व रागावर नियंत्रण ठेवणे सोपे होते. ऐकण्याची कला विकसित करा. समोरचा व्यक्ती नक्की काय सांगतोय हे नीट शांतपणे ऐकून समजून घेण्याचा प्रयत्न करा. समोरच्याशी बोलताना स्पष्ट व सकारात्मक बोला. एक्सरसाइज, योगा, चालणे, धावणे यांसारख्या शारीरिक हालचालींमुळे शरीरावरील ताण कमी होतो व मन शांत राहते. तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टीत वेळ घाला. तुमचा छंद जोपासा. राग मनात धरून ठेवल्यास शारीरिक व मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. लोकांना माफ करायला शिका. मला माहिती आहे, रागावर नियंत्रण मिळवणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे, पण ठरवलं तर अशक्य काहीच नाही. समुपदेश.